हाय फ्रेंड, माझं नाव नेहा आहे. मी 20 वर्षाची तरुणी आहे. कॉलेजमध्ये असताना माझं एका मुलावर खूप प्रेम होतं, पण माझ्या आईबाबांना तो मुलगा पसंत नव्हता. यामुळे मी खूपच नाराज झाली होते. माझं कॉलेजमध्ये त्या मुलाबरोबर काही होऊ शकतं, यामुळे आई-बाबा माझ्यासाठी लग्नाचं स्थळ पाहू लागले होते. मी दिसायला खूपच सुंदर व सडपातळ शरीराची असल्यामुळे प्रत्येक मुलगा मला पसंत करून जात होता. पण माझ्या आईबाबांच्या अपेक्षा खूपच मोठ्या होत्या. साध्या नोकरीला असणाऱ्या मुलाला ते नापसंत करायचे. पण मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की बाबा, मला जो मुलगा पसंत पडेल त्यालाच मी माझा जीवनसाथी बनवेल. मग तो गरीब असो किंवा श्रीमंत असो, त्याच मुलाशी मी लग्न करेल. काही दिवसांनी माझ्यासाठी एक इंजिनियर असणारा मुलगा पाहण्यासाठी आला होता. त्याला पॅकेजही चांगलं होतं, पण तो बाहेरगावी नोकरीला होता. तो दिसायला उंच आणि खूपच हँडसम होता. त्याचं नाव समीर होतं. त्याला मी पहिल्याच नजरेमध्ये पसंत केलं होतं, कारण तो माझ्या कॉलेजच्या मित्रासारखा दिसत होता. माझं फायनल इयर संपलं, परीक्षाही झाली होती. मग आईबाबांनी लग्नाची तारीख काढली आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये माझं धूमधडाक्यामध्ये समीरबरोबर लग्न लावून दिलं होतं. लग्नानंतर आमचे 4-5 दिवस असेच गेले. शेवटी सत्यनारायण पूजा झाली आणि त्या संध्याकाळी आमची सुहागरात होणार होती. पण दुपारीच समीरला त्याच्या ऑफिसमधून मॅनेजर साहेबांचा फोन आला की तुला लगेच ऑफिसमध्ये यावं लागेल. आपण एका मोठ्या प्रकल्पाचे काम हाती घेतले आहे, यामुळे तू लगेच निघ. मॅनेजरच्या या बोलण्यामुळे तो खूप नाराज झाला होता, कारण आज त्याची सुहागरात होती. आम्ही दोघे खूपच मजा करणार होतो, पण घडलं उलटंच होतं. यामुळे मीही खूप नाराज झाले होते. समीर मला म्हणाला, हे बघ नेहा, मी 2-3 दिवसामध्ये लगेच माघारी येतो. तू माझ्यावर अजिबात नाराज होऊ नकोस. मी आल्यावर आपण गोव्याला जाऊ आणि तिकडेच हनीमून करून घेऊ, असं मला आश्वासन देऊन समीरने आपली बॅग भरली आणि तो ड्युटीला जाण्यासाठी निघाला. तो तर नाराज होताच, पण मलाही खूप नाराज करून तो चालला होता. घरामध्ये आम्ही दोघेच होतो. त्याचे आईबाबा नातेवाईक वारल्यामुळे बाहेरगावी गेले होते. त्यांनाही फोन करून समीरने सांगितलं होतं. आमच्या घरातील वरच्या माळ्यावर एक भाडेकरू मुलगा राहत होता. तो एकटाच होता आणि अभ्यासात तो हुशार होता. लग्नानंतर मी घरी आल्यावर 2-3 वेळा तो खाली आला होता आणि माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होता. मी नवीन नवरी असल्यामुळे खूपच सुंदर दिसत होते, यामुळेच तो माझ्याकडे आकर्षित झाला होता. तो माझ्या नवऱ्याचा अतिशय जवळचा मित्र होता, त्यामुळे त्याला आम्ही रूम भाड्याने दिली होती.
समीर दुपारी निघून गेला. त्याचे आईबाबाही उद्या येणार होते. त्यामुळे एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच राहणार होते. समीर गेल्यानंतर तो भाडेकरू मुलगा, त्याचं नाव विजय, अचानक खाली आला आणि माझ्याकडे पाहून म्हणाला, वहिनी, तुम्ही अजिबात घाबरू नका. समीरने मला सांगितलं आहे, जरा लक्ष राहू द्या, यामुळे तुम्ही अजिबात घाबरू नका. मला भीती वाटत असेल तर मला बोलवा, मी कधीही हजर होईल. असं बोलता बोलता तो माझ्याकडे एकटक पाहत होता. त्याने मला पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत अगदी निरखून पाहिलं होतं. तोही वयात आलेला मुलगा होता, यामुळे त्याला माझं खूपच आकर्षण वाटू लागलं होतं. शिवाय आमच्या घरी कोणीही नव्हतं. मला शंका आली की तो जर अचानक आला आणि आपल्याबरोबर काही विचित्र वागला तर, असा प्रश्न मला पडला होता. पण तो तसा वागेल असं मला वाटलं नव्हतं, कारण बोलताना तो अतिशय प्रेमळ मनाने बोलत होता आणि सहकार्याची भावना त्याच्या मनामध्ये होती. रात्री अंधार पडल्यानंतर मला खूपच भीती वाटायला लागली, कारण एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच पहिल्यांदाच राहत होते. शिवाय भूतांच्या अनेक गोष्टी मला माझ्या भावाने सांगितल्या होत्या, यामुळे मला जास्तच भीती वाटायला लागली होती. यामुळे अंधार जास्त वाढल्यावर मी आमच्या भाडेकरूला म्हणजे विकासला माझ्याजवळ बोलावून घेतलं. तो अतिशय फ्रेश होऊन आला होता. त्याला असं वाटायचं समीरची जागा आपणच घेतली आहे. मी त्याला म्हणाले, तू हॉलमध्ये झोप, मी बेडमध्ये झोपते. यामुळे TV पाहत पाहत तो सोफ्यावर पडला होता आणि मी माझ्या बेडमध्ये जाऊन झोपले होते. मला खूपच भीती वाटत होती, म्हणून मी बेडचा दरवाजा उघडाच ठेवला होता. लग्नाच्या नवीन बेडवर, त्या मऊ मऊ गादीवर समीर असता तर खूपच मजा झाली असती, असा विचार माझ्या मनात सतत यायचा. रात्री 10 ते 11च्या दरम्यान विकास माझ्याजवळ येऊन झोपला होता. क्षणभर मला वाटलं मी स्वप्न तर पाहत नाही ना, पण खरोखरच तो माझ्याजवळ येऊन झोपला होता. त्याने आपला हात त्याच्या पोपटावर नेऊन ठेवला होता आणि त्याला मोठं केलं होतं. ते पाहून मला खूप खाज सुटली होती. थोड्या वेळाने त्याने माझ्या अंगावर मांड्या टाकल्या आणि पोपट मला टोचवू लागला. मला त्या कामासाठी त्याने अगदी उत्तेजित केलं आणि नवऱ्याची जागा घेत त्यानेच माझ्याबरोबर रात्रभर सुहागरात साजरी केली. भावनेच्या भरात माझ्याकडूनही मोठी चूक झाली होती. आपल्या दोघांकडूनही झालेली चूक तो समीरला कधीही सांगू नकोस, नाहीतर माझं जगणं मुश्किल होईल, असं म्हणून सकाळी मी त्याला माझ्या बेडमधून बाहेर काढले होते. थोड्याच वेळात समीरचे आईबाबा आले होते, कारण त्यांना घरी येणं खूपच महत्त्वाचं होतं. विकासने रात्रभर माझ्याबरोबर तसं केल्यामुळे मला चालताना खूपच त्रास होत होता, पण मी तसं दाखवत नव्हते, कारण त्यांना शंका आली असती. सासू सासरे जवळ आल्यामुळे मी 2-3 दिवस व्यवस्थित राहिले आणि नंतर समीर समीर सुट्टी काढून पुन्हा घरी आला होता. त्याने मला गोव्याला जाण्याचा जो शब्द दिला होता तोही त्याने पाळला होता. यामुळे आम्ही हनीमूनसाठी गोव्याला आलो होतो. मी एका दुसऱ्याच मुलाबरोबर सुहागरात केली आहे याचं मला थोडं दुःख वाटत होतं, पण मला समीरला की अजिबात कळू द्यायचं नव्हतं. गोव्यामध्ये आल्यावर आम्ही खूपच एन्जॉय केला आणि संध्याकाळी एका हॉटेलमध्ये मुक्कामी थांबून रात्रभर समीरला चान्स दिला. त्याच्या काहीही लक्षात आलं नाही. यामुळे मी देवाला हात जोडले आणि त्याच्याबरोबरच संसार करण्यासाठी.